आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
नांदेड सिटी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका संशयित आरोपीकडून एक गावठी पिस्टल व एक जिवंत राऊंड पोलिसांनी जप्त केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पोलीस शिपाई पुरुषोत्तम गुन्ला व योगेश झेंडे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक संशयित इसम धायरी गाव येथील शेवटच्या बसस्टॉपजवळ स्मशानभूमीच्या आतमध्ये एक पिस्टल घेऊन थांबला आहे. त्यानुसार पोलीस पथकाने सदर माहिती वरिष्ठांना देऊन वरिष्ठांच्या आदेशानुसार तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक शिवाजी बुंगे व स्टाफ यांना सोबत घेऊन सदर ठिकाणी जाऊन एका संशयित इसमास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर पिस्टल व जिवंत काडतूस ताब्यात घेऊन सदर इसमावर नांदेड सिटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 2/2025 भारतीय हत्यार कायदा 325 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) सह 135 प्रमाणे दोन आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी नामे विशाल तानाजी कधिरे, वय 22, राहणार फ्लॅट नंबर 1, मुक्तांगण बिल्डिंग, काळूबाई मंदिर मागे, धायरी, पुणे याच्याकडून एक गावठी पिस्टल व एक जिवंत राऊंड मिळून आले, अशी माहिती नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल बोस यांनी दिली.